नमस्कार मंडळी, बघा ह्या टायमिंगला कोणी आंघोळ करतं? आता टाइम वाजलं साडेसहा संध्याकाळचं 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 साडेसहा.
सकाळीचा आता देवळ उघडले,
मग संध्याकाळचं मग देवापुढं दिवा वगैरे लावत नाही का?
आता देव उघडले.
कुठं कुठं शान आहे.
हे काय सूर इकडे आहे.
सव्वा सहा वाज साडेसहा वाजलं, सॉरी साडेसहा वाजलं टायमिंग. आणि इकडं जानू खात आहे चापाव सायंकाळीच, सकाळीचं नाही संध्याकाळचं.
ए तू आंघोळ करतो नाही? सकाळी त्या चहा पाव चालू आहे का? जा संध्याकाळचं बघ.
ह्या टायमिंगला कोणी आंघोळ करतं? आ कोणी करतं ह्या टायमिंगला?
मी करतो ना.
कुठं गेलता मग दिवसभर? काय झालं का?
ए इकडे गेलो होतो का कुस्ती खेळायला?
कुठं कुठं कुस्ती खेळायला?
नको नको मम्मी म्हणून नको, मी सकाळी करतो, मी संध्याकाळी करतो, तू सकाळी करायचं.
आ हा लई
तो सकाळी, मी संध्याकाळी आंघोळ करतो.
हा. ए तुम्हाला लाज वाटतंय का? असं कोणी थांबतं का आंघोळ करायचं सोडून? इकडं जानूच चालू आहे चापाव खायचं है ना जानू? हा खा बाई, सावकाश खा, सावकाश खा. दिवसभर त्या भटाक भवानीकडे जाऊन मिरवून आलाय आणि इथं येऊन आंघोळ करतोय.
हम्म?
हा मग दिवसभर त्या भवानीकडे मिरून आलाय आणि आता येऊन आंघोळ करतोय. संध्याकाळचं साडेसहा वाजलं. ते काय पावडर डबे आहे तसं करतात का, टाकतात पायाने? हम्म का हे
हा सकाळी आंघोळ दिला मला.
तुम्ही गेलता की तुम्हाला गडबड होता त्या भवानीकडे जायचं?
तू सकाळी एक एक घेऊन ये.
त्या भवानीनं बोलावलं होतं ना कान भरण्यासाठी तुम्हाला, म्हणून. हा तुम्हाला घाई होतं सकाळी जायचं तिकडं तिच्याकडं, मला बोलता येतं. हे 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 घास छान घास, तिला वास येऊ नये तोंडाचं. हा छी घाणेरड्या. देईल मग एक मुक्का तोंडावर, त्या भवानीला वास येऊ नये है ना. घास चांगलं.